हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती आणि व्हिडिओला सुरुवात पण केली होती. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ मस्त झाली होती, 7 वाजता सकाळ माझी झालेली होती. तर मिस्टर जाणार होते कामाला आणि मी म्हटलं चला देवासाठी फुलं वगैरे आणूया. मी खालून फुलं पण आणली होती. खाली फोन नेला नव्हता मी, कारण पावसाचं कसं आहे, कधी पण पाऊस येतो आणि त्यामुळे फोन भिजेल, त्यामुळे मी काही फोन नेलाच नव्हता. ह्यांनीच मला घेऊन गेले खाली आणि यांच्यासोबतच मी पटकन फुलं काढली आणि वर आली. नाहीतर काय पण दिसलं मला खाली का भीती वाटते, मग ते येईपर्यंत मग मला तसंच घाबरत घाबरत बसावं लागतं. त्यामुळे तर चला तुम्ही पण माझ्यासोबत व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, खूप मस्त असणार आहे व्हिडिओ. आणि आज ते मी घरामध्ये दाखवणार आहेत ना, ते फक्त कामाची आहे आणि माझी स्वामी सेवा दाखवणार आहे. आज आहे गुरुवार. तर इथे मी मंदिरातले देव सगळ्यात आधी मी एका परातीत काढून घेतले आणि हा ओल्या कपड्याने मी हा मंदिर सगळा पुसत होती. माहीत नाही का पण डस्ट कुठून येतो खरंच काही माहीत नाही. खिडकी वगैरे उघडी असते आणि हवा आली की सगळी माती धूळ आत येते आणि ती सगळ्यावरती बसलेली असते. तर तसंच माझ्या मंदिरावर पण काहीसं झालं होतं, इथे पण डस्ट बसला होता. हां, आणि आता मागे बॅकग्राऊंडला जे दोरीवरती ह्यांचे निकर आहेत, सो प्लीज ती सगळ्यांनी इग्नोर करा, कारण आता पावसाचेच दिवस आहेत, बाहेर सुकवलं तर पाऊस असतो आणि पाण्याने ओली होऊन जाते, म्हणून मी ती घरात सुकवलेली आहे. तर इथे मी सांगितल्याप्रमाणे सगळे देव एका परातीमध्ये काढून घेतले आणि जे मी अगरबत्तीचं जे माझी स्टीलची वाटी आहे ना, ती खूपच घाण होते, त्यातच मी कारण धूप वगैरे लावते म्हणून, आणि आपले अगरबत्तीच्या राखेने ते पूर्ण घाण होऊन जाते. तर इथे मी देव घासायला घेणार होती आणि पंती पण खूप खराब झाली होती, ऑइली झाली होती आणि तिला डाग पण बसले होते. तर मी हे सगळ्यात आधी खाली भिजायला ठेवते आणि ह्याच्यावरती देव धुते, जेणेकरून ह्याच्यामध्ये पाणी पडत राहील आणि ते लवकर निघतील डाग, जास्त नाही पण थोडेफार निघतील. तर मी हेच केलं. सगळ्यात आधी हे मी कपडे धुवून घेतले देवाचे, म्हणजे सुकवायला बरे पडतील. तर मी इथे हे कपडे धुवून घेतले आणि देवाच्या एक एक करून मी मूर्त्या धुवायला घेतल्या. मला हा गणपती मोठा पाहिजे होता, पण मी हे पप्पांनी आणल्यामुळे त्यांनी साईज छोटी आणली होती. चालतंय, असं काय नाही, देव मोठा असो किंवा छोटा असू दे, आपली श्रद्धा आणि आपला एकनिष्ठ महत्त्वाचा आहे. बाकी मूर्त्या कितीही लहान किंवा मोठ्या असू द्या. हा माझा नारळ आहे. ह्याच्या आधीच्या नारळाला कोंब आला होता आणि मोठासुद्धा होत होता, पण माहीत नाही का त्याला मध्येच तडा गेला आणि तो मी नारळ नदीत वाहवला आणि हा दुसरा ठेवला, आता माहीत नाही याला कधी येईल ते. तरी ते मी आता पहिली ती डिश होती ती धुणार होती आणि पंती तर मी भिजतच ठेवली होती. आणि देवपूजा करायला मला खूप आवडतं आणि इथे तरी या घरामध्ये एवढं करते मी, नवीन घरात गेल्यावरती खूपच करीन. पण देवाने मला माझ्यासाठी सगळं दिलं आहे, आता चांगला नवरा दिला आहे, घरात सगळ्या वस्तू दिल्या आहेत, बस आता एक त्यांनी घर द्यावं, बाकी सगळं झालं मग.
तर मी इथे ही डिश मागं धुवत होती आणि मग साबण पण मस्त असा भिजला होता ना की मस्त फेस येत होता. आणि आता ही पंती ही तर खूपच खराब झाली होती, डाग पण खूप ऑइली झाले होते यामधले. माहीत नाही आता ही निघणार आहे की नाही, पण मी एकदा ह्याच्यावरती कात्या फिरवून घेतला, नंतर म्हटलं पितांबरीने धुवेल. आणि मी मुंबईला गेल्यावरती या पितांबरीमध्ये ह्यांनी पाणी टाकलं आणि सगळी ही घट्ट होऊन गेलेली आहे. सिमेंटवरती मध्ये पाणी पडल्यावरती कसं ती घट्ट होते, तशी या पितांबरीसोबत काहीसं झालेलं आहे. आणि पितांबरीने आधी हा माझा कलश धुवून घेतला मी आणि नंतर पंती आणि बाळकृष्ण राहिला होता. तर इथे भरपूरच आली होती पितांबरी हातामध्ये आणि ती डब्यात काढून ठेवण्यासारखी पण नाही आहे, खूपच खराब झालेली होती, त्याच्यामध्ये खूपच पाणी गेलेलं होतं, त्यामुळे मी भानगडीत पण बसली नाही ते वेगळं करायच्या. तर इथे पंती खूप सुंदर निघालेली असते, नंतर खूपच भारी वाटते. मला वाटलं नव्हतं हे डाग निघतील म्हणून, पण निघाले. आणि मी पण खूप अशी जोर लावून घासला होता, 2 वेळा धुतला होता मी, धुतली मी पंती ही. आता तर धुतेच आहे मी, पण नंतर तुम्हाला दिसेलच, नंतर पण मी डबल हात मारला याच्यावरती. आणि हा जो कलश होता हा पण मी मस्त धुवून घेतला, याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, हा एका हातातनेच साफ होऊन जातो माझ्या, डबल धुण्याची किंवा पुसायची काहीही गरज नाही आहे ह्याला. आणि हा रेग्युलर मंदिरातच असतो, त्यामुळे हा आवश्यकच आहे धुणं आणि ठेवणं. आणि ज्या दिवशी देव धुवून मी मंदिरात ठेवते ना, त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा लाईटिंग लावते आणि धूप अगरबत्ती लावलेली असते ना, तेव्हा इतकं सुंदर वाटतं ना मंदिर की खूपच, काही शब्दच नाही आहेत ते बोलण्यासाठी. तर दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये, खूपच मस्त वाटत होतं. आणि धूप आणि अगरबत्तीने खूपच घर असं म्हणजे प्रसन्न होऊन जातं. तर इथे मी कलश पण धुवून घेतला आणि ही जी डिश होती ती पण बघू शकता तुम्ही किती छान निघालेली होती आणि खूपच मस्त. तर इथे मी सर्व धुवून ठेवत होती, देव पण धुवून झालेले होते. मी आता पुन्हा एकदा या पंतीवरती पितांबरीने हात फिरवणार आहे, कारण सगळं निघालं होतं. आणि ह्याच्यामध्ये जी आपण वात लावतो ती फिरकी मी शोधत होती, ती एवढीशी आहे, मी बेसिंगमध्ये ठेवत नाही, कारण ती बेसिंगमधून ती खाली पडून जाईल आणि वाहून जाईल, ती भेटणार पण नाही ती पुन्हा, म्हणून मी इथे ठेवलीच नव्हती ती फिरकी. ती आपली हलक्या हाताने धुतली मी काथ्याने जेवढी होईल तेवढी. आणि नंतर म्हटलं नको, हातातून ओल्या सरकली का ती पुन्हा भेटणार पण नाही, मग त्यालाच मी दुसऱ्या हातावरती पितांबरी लावली आणि धुवून मी परत जिथे होती तिथे ती परत ठेवून दिली, कारण ती हरवली ना तर पूर्ण पंतीच दुसरी घ्यावी लागेल. आणि ही पंती मला ज्या माझ्या मामी सासू आहेत ना, त्यांनी ही माझ्या ॲनिव्हर्सरीला दिली होती. तर खूप सुंदर आहे ही पंती, नाजूक छोटीशी, स्मॉल बट स्वीट अशी काहीशी आहे. आणि इथे माझा बाळकृष्ण पण मी धुतला होता आणि जे पंतीतलं आतलं होतं वातीचं ते सुद्धा मी धुतलं होतं.
आणि ते पंथी बघू शकता तुम्ही, खूपच भारी निघाली होती. आणि अशी माझी काहीसं ही देवपूजा असते. तरी मी हळदीचं लेपन करत नाही आणि माझे उपवास पण आता गुरुवारचे बंद आहेत, कारण माहीत नाही का होता उपवास होतच नाही आहेत माझ्याकडून. खूपच भूक लागते मला उपवासाच्या दिवशी आणि सध्या मला तब्येत करायची आहे म्हणून मी जरा उपवास साईडला ठेवलेले आहेत. पण स्वामींना माहीतच आहे माझे नितळ मन आहे, स्वच्छ आहे आणि स्वामीसेवा ही मी मनापासून करते. त्यांचं नाव माझ्या मुखी असतं सकाळ संध्याकाळ, हे माझ्या स्वामींना माहीत आहे. बस म्हणजे स्वामी बोलत नाही की उपवास करावाच म्हणून, पण एक आपली बोलतात ना इच्छा असते की करावा उपवास म्हणून. तर असो, तो विषय आपण साईडला ठेवूया. इथे मी बाहेर आली होती, देव धुवून झाले होते सर्व आणि माझे हातही ओले होते. तसंच म्हटलं वेळ न घालवता पटकन देव मांडून टाकूया, कारण मला पाणीसुद्धा सोडायचं होतं. आदल्या रात्री व्होल्टेज नसल्यामुळे पाणी भरलं नव्हतं. तर इथे मी माझ्या देवासाठी पहिलं कपडा हातरला मऊ लाल कलरचा आणि त्याच्यानंतर मग देव मी मांडायला सुरुवात केली. सगळ्यात आधी मी माझ्या गणपती बाप्पाचा मागे फोटो लावून देत असते, त्यानंतर माझे स्वामी आणि गणपती बाप्पा. एका बाजूला माझी महालक्ष्मीचा फोटो असतो आणि विठ्ठल स्वामी आणि गणपतीच्या मध्ये माझी विठ्ठल रुक्मिणी असते. आणि त्या साईडला कलश ठेवायचा होता, पण मंदिरामध्ये खूपच अडचण होते. ॲक्च्युली असं झालं आहे, मंदिर खूप छोटं आणि देव भरपूर झालेत, म्हणून मी कलश नारळाचा वरतीच ठेवत असते. बेडवरती ठेवला आहे कॅमेरा स्टँडला लावून फोन, त्यामुळे असं काहीसं दिसतंय. तरी बेडवर ठेवला आहे मी. आता ह्याच्यापेक्षा उंच माझ्याकडे काही नाही आहे, म्हणून तुम्हाला असं दिसतंय. तर तुम्ही प्लीज ॲडजस्ट करा आणि थोडं समजून घ्या मला. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नुसतं व्हिडिओ बघूच नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा जरूर करा. तर इथे मी देव ठेवले होते आणि जो मी कलर तांब्या ठेवला होता ना, त्याला ओला मी कपडा गुंडाळत होती. का तर जरी पाणी नारळ सुकला ना तरी तो कपड्याचा ओल त्याला राहील आणि नंतर मग त्या तांब्यातून पाणी खूप ओव्हरफ्लो झालं की माझ्या हातातून पण ते खाली पडत होतं. आणि त्याच्याच खाली मी बिछाना ठेवला होता खुर्चीवरती. बिछाना ओला होऊ नये म्हणून मी असा हात लावला आणि ते पाणी टाकून द्यायचा बाहेर प्रयत्न करत होती. तर इथे मी ठेवलं सर्व आणि नंतर मग देव मांडायला घेतले. देव मांडता मांडता देव मांडून कधी झाले माझं मलाच कळलं नाही. मग ते पाणी मी टाकायलाच गेली होती बाहेर आणि इथे मी ठेवलं अगरबत्तीचं डिश आणि ह्याच्यातच मी आज पंती लावणार होती, कारण मग सगळीकडे पसारा होतो. आणि जर का ते मी एक्स्ट्रा जे असतं मंदिराचे प्लाऊड तो बाहेर ओढला ना तर ह्यांच्याच धक्का लागत असतो तिथे. तर इथे फायनली माझी पूजा झालेली होती देवाची, फुलं वगैरे आणलेली मांडली होती. इथे माझी काळूबाई आहे. इथे मंदिरामध्ये अगरबत्ती दिवा लावला होता. इथे हा कलश खूप सुंदर वाटत होतं मला घर आणि तुम्ही पण नक्कीच सांगा कसं वाटतंय. इथे उंबरठा पूजन पण मी केलं होतं. तर इथे मी तुळशीलासुद्धा फुलं अर्पण केली होती आणि कपडे पण धुवून झालेली होती. आणि बाहेरचं वातावरण इतकं ऑसम होतं ना की पाऊस नव्हता, ऊन नव्हतं, खूपच भारी. आणि इथे माझा पिल्ल्या आराम करत होता. बेडला वगैरे बेडशीट पण आज नवीन घातलं होतं आणि घर अगदी चकाचक करून ठेवलं होतं. तर कसं वाटतं आहे माझं घर? आणि इथे माझ्या स्वामींचीसुद्धा पूजा केलेली होती मी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.